नमस्कार मंडळी, आज आपण खूप जास्त एफर्ट्स न घेता मस्त अशी पावभाजी तयार करणार आहोत. आपल्याला अर्ध्या भाज्या फ्राय करायच्यात किंवा अर्ध्या बॉईल करून घ्यायच्यात, असं कुठलंही तामझाम न करता फक्त कुकरमध्ये सर्व भाज्या आपल्याला मस्त बॉईल करून पावभाजी कशी तयार करता येईल हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग लागलीच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी ते कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये चार मोठे बटाटे मी ते छान स्वच्छ धुवून पील करून कट करून घेतलेले आहेत. पाव किलो फ्लॉवर घेतलेला आहे, स्वच्छ निवडून घ्यायचा आहे फ्लॉवर. त्यानंतर टोमॅटो घेतलेले आहेत, जवळपास मी मोठ्या साईजचे तीन टोमॅटो घेतलेले आहेत. एक वाटी फ्रेश मटार घेतलेला आहे. फ्रेश मटार जर नसेल तर तुम्ही वाटाणे भिजवून ठेवू शकता. यानंतर दोन शिमला मिर्च घेतलेल्या आहेत, त्या देखील बारीक छान कट करून घ्यायच्या आहेत. आणि यानंतर अगदी शेवटी मी इथे जवळपास आठ ते दहा असे बीटचे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत. हे घातल्यानंतर जवळपास आपल्याला एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे. यामध्ये पाणी ते खूप जास्त नाही घालायचं आहे आपल्याला, अगदी भाज्या छान शिजतील एवढं इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे. यानंतर आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि मीडियम फ्लेमवरती याच्या आपण चार शिट्ट्या करून घेणार आहोत. ठीक आहे. या दरम्यान आता मी इथे घेतलेले आहे दोन मोठ्या साईजचे कांदे, तीन ते चार इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि दहा ते बारा आपण लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. आता आपण याला हे तिन्ही साहित्य एकत्र करून याला छान चॉप करून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीनं हे छान मी चॉप करून घेतलेलं आहे. आता आपला कुकरही थंड झालेला आहे, आपण आता पाहून घेऊ. हे पहा, तुम्ही ते पाहू शकता भाज्या अगदी खूप छान अशा मस्त शिजल्या गेलेल्या आहेत. आणि आता आपण हे थोडंसंच गरम असताना आपण इथे त्याला मॅश करून घेणार आहोत. इथे तुम्ही पोटॅटो मॅशरनं मॅश करा किंवा तुमच्याकडे जरी नसेल तरी तुम्ही ग्लास वगैरे इथे काही वापरू शकता. हे पहा, अशा पद्धतीने मी इथे मॅश करून घेतलेलं आहे. आता आपण भाजी तयार करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण चॉप केलेलं साहित्य सर्व घातलेलं आहे. आता आपण याचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे कांदा जास्त परतून घ्यायचा नाही आपल्याला, हलकासा कलर चेंज होईपर्यंत. आणि यानंतर आपण इथे घातलेला आहे लाल मिरची पावडर. आपण तुम्हाला अंदाजे कितपत तुम्हाला तिखट हवं आहे त्यानुसार लाल मिरची पावडर घाला. मी इथे कलरसाठी बेडगी मिरची पावडर घातलेली आहे एक चमचा आणि दोन चमचे इथे मी पाव पावभाजी मसाला घातलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊ आपण. आणि यानंतर यामध्ये आपण जी मॅश करून घेतलेली भाजी आहे ती घालून घ्यायची आहे. आणि तुम्हाला पाणी यामध्ये कितपत तुम्हाला भाजी पातळ हवी आहे किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी ॲडजस्ट करू शकता. व्यवस्थित छान मिक्स करून घेऊया. आणि यानंतर आपण यामध्ये घालून घेऊया चवीनुसार मीठ. अगदी शेवटी मीठ घालायचं आहे, म्हणजे आपल्याला मिठाचा देखील अंदाज व्यवस्थित येतो. आणि भाजी हलकीशी थोडीशी उकळून घ्यायची आहे, याला खूप जास्त नंतर शिजवून घेण्याची गरज नाही. आणि पूर्णपणे भाजीला एकदा उकळी आल्यानंतर यामध्ये आपण वरतून बटर घालणार आहोत.
बटर तुम्हाला हवं तितकं तुम्ही घालू शकता, आवडीनुसार कमी अधिक करू शकता. गॅस बंद करून घेऊया. आपली छान अगदी मस्त तयार झालेली भाजी तुम्हाला दिसत आहे. लागलीच तुम्ही आता भाजी ही सर्व करून घेऊ शकता. सर्व करून घेऊया आपण. ही भाजी करताना फक्त तुम्हाला जेवढा वेळ भाज्या कटिंग चॉपिंगमध्ये जाईल तेवढाच जास्त वेळ लागतो, इतर वेळ अजिबातही जात नाही. तेव्हा अशा पद्धतीने ही पावभाजी एकदा नक्की ट्राय करून पहा आणि टेस्टला तर खूप छान लागते. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.